नमस्कार, राष्ट्रीय Express Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 5 दिवसीय रंगपंचमीची कालिंका मातेची प्रतिस्वारीने सांगता 350 वर्षाची परंपरा आजही कायम. जाफराबाद शहरात विविध रंग आणि विविध रंगांनी रंगपंचमीचा रंगोत्सवाची परंपरा 350 वर्षापासून आजही कायम आहे. एकात्मता जोपासणाऱ्या जाफराबादच्या रंगपंचमी उत्सवाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. पंचमीच्या दिवशी हा मेळा देवीचे सोंगाचे आमंत्रण देऊन दौलतपुरा भागातून कालिंका देवीचे प्रतिस्वरूप काढतात. अनुराधा नक्षत्रावर हे सोंग मोठ्या भाविकतेने काढले जाते. देवीचे सोंग म्हणजे देवीविरुद्ध दैत्य दानव यांचे भांडण असा खेळ दाखविण्याचा हा प्रकार आहे. या सोंगाला 350 वर्षाची परंपरा आहे. सोंगाची जबाबदारी बायस यांच्या घराकडे आहे. बायस घराण्यातील कैलासवासी हन्नू सिंग, कैलासवासी देवी सिंग यांनी सोंग घेतल्याचे जुने जाणकार सांगतात. कालांतराने त्यांच्या घरात सोंग घेण्यासाठी व्यक्ती न राहिल्याने त्यांचेच घरी मराठा समाजाचे मानसपुत्र मोहन लोखंडे गुरुकी याला देवीचे सोंग देण्यात आले. तेव्हापासून हे सोंग लोखंडे घराण्यात घेण्याची प्रथा पडली. हे सोंग कैलासवासी गणू लोखंडे, कैलासवासी बालाजी लोखंडे, खंडू लोखंडे, बलराम लोखंडे, आबा लोखंडे, रामराव लोखंडे यांनी घेतलेले आहे. आज त्यांचे वारस लव लोखंडे, रवी लोखंडे हे सोंग घेतात. देवाविरुद्ध दानवाचे सोंग घेण्याचे मान दुबे घराण्याकडे आहे. कैलासवासी जस्सूलाल दुबे, कैलासवासी मोतीप्रसाद दुबे, कैलासवासी अंबालाल दुबे, कैलासवासी छोटूलाल दुबे, कैलासवासी गोविंदप्रसाद दुबे यांनी घेतलेले असून आज त्यांचे वंशज सुरेश दुबे, रवी दुबे, अतिश दुबे हे मोठ्या शितापीने हे सोंग घेऊन दानवाचा खेळ करतात. हे सोंग कालिंका देवीच्या मंदिरासमोरून गावाच्या मुख्य रस्त्याने दिवट्या, टेंबे, धेंडके यांच्या उजेडात सवाद्य मिरवल्या जाते. शेवटी दैत्याच्या प्रतिकात्मक दहनानंतर सोंग विसावते. त्यानंतर कालिका देवी संस्थान समितीतर्फे सर्व समाजाच्या मानकऱ्यांना मानाचे श्रीफळ आणि प्रसाद दिला जातो. अशा पद्धतीने 5 दिवसीय रंगपंचमीची परंपरा आजही जतन केली जात आहे.
पाय रे, पाय रे.